तीन छेद चार आणि पाच छेद आठ असं आहे. आता लक्ष द्या पूर्णपणे. याचा छेद किती आहे?
चार, आठ,
याचा छेद किती आहे? आठ. याचा छेद किती आहे?
चार, आठ,
याचा छेद किती आहे? बर, चारच्या पटीतल्या संख्या बघा. चारच्या पटीतील
किती?
संख्या कोणत्या त्या? चार, आठ, बारा, बरोबर का?
आठ, बारा, सोळा,
हा, आणि आठच्या पटीतल्या संख्या
सोळा,
आठ, सोळा, बर, आठ गुण आठ गुण सोळा, आठ त्रिक चोवीस.
सोळा. सर काय ते सांगू का?
हा,
बत्तीस येते सर.
बर, इकडे लक्ष द्या. ए, आपल्याला जास्त पुढे जायची गरज नाही. आता बघा, या दोन्हीच्याही दोन्हीमध्ये असणारी संख्या जवळची संख्या
आठ,
आठ आहे ना? काय आहे?
आठ,
आठ आहे. आता या ठिकाणी बघा, इथं आहे आठ,
आठ,
म्हणजे याची दुप्पट ही संख्या आहे, बरोबर का?
हो हो
मग यालाच फक्त आपल्याला दोन न जर गुणलं तर दोन्हीचे पण छेद समान होतील का नाही?
हो.
दोन्ही संख्येचे गुणत बसायची गरज आहे का? नाही. म्हणून फक्त पहिल्या संख्येचा आपण छेद आठ करूया आणि ओके काम होतोय. तीन छेद चार, चार, हा बरोबर,
सकल
तीन छेद चार, चारला किती गुणावं लागेल?
दोन, दोन, दोन,
दोन. वर किती गुणावं लागेल मग? दोन, बरोबर. किती? तीन दुने सहा आणि चार दुने, बघा आलं का हे सहा छेद आठ आणि हे पाच छेद आठ, सहा छेद आठ आणि हे पाच छेद आठ झाले का दोन्हीचे छेद सारखे?
सहा, आठ. हो
ओके, सुटला ना?
हो.
ओके, छान.